स्नेहा करू शकते तर आपण का नाही? तर नक्कीच तुम्ही सुद्धा करू शकता, कारण 2 किलो वजन कमी करणं हे मोठं आव्हान नाही आहे. त्या थायरॉईडमध्ये तर मूड स्विंग होतातच, त्याला पर्याय नाही, वजन वाढतं आहे त्याला काही पर्याय नाही आहे, असं आपण सुद्धा स्वीकारत जातो. पण कदाचित तिसऱ्या दिवशी नाही रे बाबा, नाही होत आहे, जमत नाही आहे, सोड आता हे सगळं, असं सांगणारं सुद्धा हे मनच असतं. स्पेशली एका गृहिणीचं, की ती कोणाला कोणता नाश्ता आवडतो, कोणाला काय जेवण आवडतं आणि मग मी ते कसं बनवू यासाठी ती सगळं डोकं लावत असते, पण स्वतःसाठी ती वेळ काढत नाही आणि स्वतःसाठी ती करायलाही बघत नाही. हाय हॅलो नमस्कार मंडळी, हितगुज तुमच्याशी आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. तर पर्यटन, भटकंती, विशेष रेसिपी, कोकण ब्लॉग आणि विशेष दिवसाचं औचित्य साधून आपण विशेष मान्यवरांना भेटत असतो, म्हणूनच चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. याशिवाय डेली लाईफमध्ये मी अशा अनेक गोष्टी करत असते आणि जर त्या गोष्टींचा फायदा मला झाला तर त्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअरसुद्धा करत असते, म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर टायटेल आणि थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलं असेल की हा व्हिडिओ कशाच्या संदर्भात आहे. हो, नक्कीच की मी कोणतीही एक्सरसाइज केलेली नाही आणि कोणताही डाएट प्लॅन फॉलो केलेला नाही, तरीसुद्धा 13 दिवसात मी माझं 2 किलो वजन कमी करू शकले. या व्हिडिओची सुरुवात करण्या अगोदर मला हे सांगायचं आहे की मी कोणतीही डॉक्टर नाही आहे, मी एक गृहिणी आहे आणि फ्रीलान्सिंग टीचिंग करते मी. शिवाय माझ्या कुटुंबाची जबाबदारी माझ्यावर आहे आणि या सर्व जबाबदाऱ्या सांभाळत असताना थोडक्यात मी माझ्यावर एक प्रयोग केला आणि जो यशस्वी झालासुद्धा. तर यातूनच जे आलेलं जे शहाणपण आहे ना, ते मला थोडक्यात तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे. या 13 दिवसामध्ये आलेल्या मला अडचणी, माझा अनुभव आणि जर असं तुम्हालाही वाटत असेल की येस स्नेहाला जमतंय तर आपल्याला का नाही, तर अशा व्यक्तीने तर हा व्हिडिओ नक्की पहा. साखर जास्त खाल्ल्यामुळे अनेक प्रकारचे आजार होतात हे आपल्याला नक्कीच माहिती आहे. उदाहरणार्थ टाईप 2चा डायबिटीस होतो, डोळ्यांचे त्रास होतो आणि शारीरिक मानसिक अवस्थेवर सुद्धा परिणाम होतो, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण अजून एक बदल जो होत असतो आणि तो आपल्याला जाणवतसुद्धा असतो की आपलं वजन वाढतं आहे आणि हळूहळू हळूहळू तो आकडा वाढत जातो. म्हणजे जसं आपलं वय वाढतं तसं आपलं वजन वाढतं, जसं आपलं वय वाढतं तसं अनेक आजार आपल्यामध्ये ॲड होत असतात आणि हे आजार जे आहेत ना, हे आपण स्वीकारत जातो. माझं जर मी उदाहरण घ्यायचं झालं ना, तर माझ्यासुद्धा लक्षात आलं की मला एक 1.5 वर्षापूर्वी थायरॉईड झाला, म्हणजे मी प्री डायबिटिक आहे हे माझ्या लक्षात आलं. म्हणजे वजन वाढतं आहे प्लस माझं वयही वाढतं आहे आणि आजारही वाढत आहेत आणि हे कुठेतरी मी सुद्धा स्वीकारत गेले की ठीक आहे, थायरॉईड झाला आहे ना मला, म्हणजे माझं वजन वाढणारच, आता त्याला मी काय करू शकते, तर मलासुद्धा वाटलं. आणि या आजारांचे लेबल आपण वापरत असतो एक्सक्युजेससाठी. थायरॉईडमध्ये तर मूड स्विंग होतातच, त्याला पर्याय नाही, वजन वाढतं आहे त्याला काही पर्याय नाही आहे, असं आपण सुद्धा स्वीकारत जातो. पण जेव्हा माझं वजन म्हणजे नॉर्मलपेक्षा थोडं थोडं वाढत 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 60पर्यंत जेव्हा गेलं ना, तेव्हा मला खरंच वाटलं की हा एक धोक्याचा इशारा आहे आणि आत्ता खरं काम करण्याची, स्वतःवरती काम करण्याची खूप नितांत गरज आहे.
या व्हिडिओचा उद्देश माझा असा अजिबात नाही आहे की एक्सरसाइज करू नये, उलट असं आहे की एक्सरसाइज करणं खरंच खूप गरजेचं आहे. हां, या 13 दिवसामध्ये मी कोणतीही एक्सरसाइज केली नाही, पण आता मी एक्सरसाइज करायला सुरुवात केली आहे. एक्सरसाइज करणं गरजेचं आहे, योग्य आहार घेणं गरजेचं आहे. पण बरेच वेळा काय होतं माहिती आहे की एखादा मोठा डोंगर आपण बघतो आणि तो आपल्याला चढायचा आहे हे आपल्याला माहिती असतं. मग प्रश्न पडतो की हे मला जमेल का, हे मला जमेल का, आणि असं करता करताना आपण कोणतीही कृती करत नाही. मला पण असं वाटलं की मला माझ्यावरती काम करायचं आहे, पण ते कसं करू हे मला समजत नव्हतं. मग मी विचार केला की काय हरकत आहे की आपण आपल्या शरीराला आणि मनाला फारसा त्रास न देता आपण काय करू शकतो, तर आपण साखर सोडायला काय हरकत नाही, आपण काही दिवस साखर सोडून बघूया. म्हणून मी थोडक्यात एक पहिली पायरी चढली आणि साखर सोडायचा मी निर्णय घेतला. साखर सोडली म्हणजे नेमकं मी काय केलं, तर साखर सोडली म्हणजे डायरेक्ट साखर जी आहे ती खायची मी बंद केली. म्हणजे सकाळचा साखरेचा जो चहा आहे तो घ्यायचा मी बंद केला. त्यानंतर जेवणामध्ये, दुपारच्या जेवणामध्ये जर साखरेचं काय असेल तर ते घेणं मी बंद केलं. जेवल्यानंतर थोडं तोंडामध्ये गोड टाकावं अशी सुद्धा मला सवय होती, ते सुद्धा मी बंद केलं. संध्याकाळी साखरेचा चहा व्हायचा, काहीतरी स्नॅक्स असायचं, मग त्याच्यामध्ये चकली, लाडू, एखादा कचोरी असं काहीतरी स्नॅक्स असायचं, ते सुद्धा मी बंद केलं. आणि अर्थात रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा जे डायरेक्ट साखरेचं जे काही असेल ते मी घ्यायचं बंद केलं. म्हणजे थोडक्यात मी डायरेक्ट साखर जी आहे ती पूर्णपणे बंद केली. तर साखर तर मी सोडली, पण त्याऐवजी मी काय खाल्लं, तर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलेलं आहे की साखर जर तुम्ही सोडली तर तुम्ही गूळ खाऊ शकता किंवा अजून काही खाऊ शकता. पण नाही, मी साखर सोडली म्हणजे मी थोडक्यात गोड सोडलं, आणि गोड सोडलं म्हणजे मी कोणत्याही प्रकारचं गोड तोंडामध्ये घेतलंच नाही. त्याऐवजी मी कोणत्याही प्रकारचे स्वीटनरसुद्धा घेतलेलं नाही. चहासुद्धा मला खरं चहा घेणं मुश्किल झालं विदाऊट शुगर, म्हणून मग त्याऐवजी मी काय घेतलं तर मी ब्लॅक कॉफी घेतली. मग पूर्वी तर मला खूप हेवी नाश्ता करायची सवय आजही नाहीच आहे, तर मी असा विचार केला की त्याऐवजी मी काय घेऊ, म्हणजे सकाळच्या चहा, साखरेच्या चहाबरोबर हेवी नाश्ता नसायचा माझा, पण त्याऐवजी मी एखादा कचोरी, लाडू असं काहीतरी, मग मेथीचा लाडू घरात बनवलेला गुळाचा असं सुद्धा मी खायची, पण ते सुद्धा मी बंद केलं. मग त्याच्याऐवजी मी काय घेतलं तर मी ब्लॅक कॉफी घेतली, त्याबरोबर काही नट्स खायला सुरुवात केली. ज्या दिवशी नॉनव्हेज खाणं शक्य आहे त्या दिवशी उकडलेलं अंडं किंवा मग ऑमलेट असं खायला मी सुरुवात केली. म्हणजे थोडक्यात मी हेल्दी ऑप्शन्स जे आहे ना ते निवडले. म्हणजे पॅकेट फूडमध्ये सुद्धा बऱ्यापैकी साखर असते, शिवाय ते तेलकट पदार्थ असतात, म्हणून मी असा विचार केला की ह्याच्याऐवजी मी काहीतरी हेल्दी ऑप्शन चूज करू शकते. आणि मग त्यामध्ये जे असेल ते, म्हणजे एखादं फळसुद्धा मी सकाळी सकाळी खायची, पण चहाची तलप मला फार जाणवायची, म्हणून मी चहाच्याऐवजी ब्लॅक कॉफी घेणं जास्त मला सोयीस्कर वाटलं. दुपारच्या जेवणाच्या वेळेमध्ये सुद्धा विदाऊट साखर जे काही असेल ते, माझा जो नेहमीचा जो डाएट आहे, हेल्दी डाएट, म्हणजे त्याच्यामध्ये एक वाटी दही असेल किंवा ताक असेल, सलाड असेल आणि माझं पूर्ण जेवण म्हणजे त्याच्यामध्ये अगदी भातापासून सगळ्या भाजी, आमटी जे काही असेल ते सगळं मी घेतलं. संध्याकाळी जो स्नॅक्स घ्यायची जी माझी इच्छा व्हायची आणि चहा घ्यायची जी इच्छा व्हायची त्याच्याऐवजी मी ब्लॅक कॉफी घेणं जास्त सोयीस्कर ठरलं मला आणि मी ब्लॅक कॉफी फक्त घ्यायला लागली. पण व्हायचं काय की मग भूक खूप लागायची, कारण संध्याकाळी मी काही खायची नाही. त्यामुळे मग असं झालं की एकदा दुपारी जेवल्यानंतर मग संध्याकाळी लवकरात लवकर कधी जेवते असं व्हायचं. त्यामुळे आपोआपच जेवणाची जी वेळ आहे ती अगोदर यायला लागली. मग एवढं सगळं झाल्यानंतर मला असं वाटलं की येस, मला जमतं आहे, बऱ्यापैकी जमतं आहे. मग अजून एक गोष्ट मी चांगली जी केली की 12 तासाचं फास्टिंग. 12 तासाचं फास्टिंग म्हणजे तुम्ही रात्री 8 वाजता समजा जेवला असाल तर दुसऱ्या दिवशी सकाळी 8च्या नंतरच जे काय असेल ते तुम्ही खा. आणि ह्याची सवय मी लावली. याचं कारण असं की साखर बंद केल्यामुळेच ते आपोआप शक्य झालं. म्हणजे बरेच वेळा ना आपल्याला तहान लागली आहे का भूक लागली आहे हेच आपल्या लक्षात येत नाही. जेव्हा आपण मधल्या सगळ्या चटरफटर गोष्टी खायच्या बंद करतो आणि स्वतःला स्ट्रिक्टली सांगतो की नाही, हे तुला खायचं नाही आहे, त्यावेळेस मग काय खायचं, तर मग पाणी. मग पाणी जास्तीत जास्त माझ्या शरीरामध्ये जायला लागलं, पाण्याचा इंटेक वाढला, बॉडी हायड्रेट झाली आणि मग लक्षात आलं की नाही, आपण 12 तासाचं फास्टिंगसुद्धा करणं गरजेचं आहे आणि फक्त 3 मीलवर आपण कॉन्स्टंट राहणं गरजेचं आहे. बरेच वेळा असं होतं की जेवण बनवताना किंवा इतर वेळीसुद्धा की पटकन तोंडामध्ये टाकलं तर ते मी बंद केलं, कारण याचासुद्धा असर खूप छान होतो, याबद्दल मी वाचलं होतं. तर दुपारी जेवणाच्या वेळेस मी प्रॉपर जेवण आणि संध्याकाळी नाश्ता कम्प्लिटली बंद, त्याच्याऐवजी ब्लॅक कॉफी आणि रात्री जे असेल ते जेवण लवकर. त्यामुळे हे सगळं खूप छान जमू लागलं आणि मला जो अपेक्षित होता, माझं जे अपेक्षित टार्गेट होतं ते साध्य झालं आणि माझं 2 किलो वजन कमी झालं. म्हणजे आधी माझं 60.18 होतं आणि ते वरचे तर मी ग्राम पकडत नाही आहे आणि बरोबर 58 किलो माझं वजन झालं अगदी 13 दिवसामध्ये. तर हे सगळं केल्यामुळे मला नेमका फायदा काय झाला, तर फायदा तर खूप झाला, कारण जसं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की पाण्याचा इंटेक माझ्या शरीरात जास्त वाढला, त्यामुळे बॉडी हायड्रेट राहायला लागली आणि खूप उत्साही वाटायला लागलं. जे आपल्याला खूप जेवल्यानंतर खूप हेवी वाटतं ना, तसं न वाटता हलकं फुलकं वाटायला लागलं. पूर्वी असं व्हायचं की फार थकवा, चिडचिड जाणवायची आणि मग असं वाटायचं एक कप चहा घेते मग मी कामाला सुरुवात करते, कारण असं व्हायचं की एवढी कामं करायची आहेत, कसं बरं व्हायचं, आणि मग आपण एक कप चहा घेऊया, मग आपल्याला जरा बरं वाटेल. त्याप्रमाणे मी एक कप चहा, एक कप चहा अशी बरेच कप चहा मी घ्यायची आणि माझी कामं मी पूर्ण करायची. पण व्हायचं एवढंच की थकवा, चिडचिड अजून वाढायची, त्याच्यामध्ये मूड स्विंग व्हायचे. खूप मी उत्साही आहे पण थोड्या वेळात मी फार नकारात्मक विचारांकडे वळायची आणि असं व्हायचं, जे साखर बंद केल्यामुळे कम्प्लिटली बंद झालं. म्हणजे मला खरंच याची कल्पना नव्हती की आपल्या मनावर सुद्धा इतका परिणाम होतो आपण जे काही खातो ते. पण हे मी अनुभवलं आहे की मी जेव्हा व्यवस्थित 3 वेळेसच खाणं आणि भरपूर पाणी पिणं आणि त्यामध्ये कोणत्याही साखरेला हात न लावणं, साखर गोड काही न खाणं, याच्यामुळे शरीरावर खूप चांगला परिणाम होतो. आणि त्यातलेच हे महत्त्वाचे भाग आहेत. मला वाटतं मूड स्विंग होणं हा माझा मेन प्रॉब्लेम होता, जो कम्प्लिटली बराच झाला म्हणायला काय हरकत नाही. आणि वजन पण माझं कमी झालं आणि हे खूप आनंददायी गोष्ट होती. एवढं सगळं ऐकून झाल्यानंतर जर तुम्हालासुद्धा वाटत असेल की येस स्नेहा करू शकते तर आपण का नाही, तर नक्कीच तुम्हीसुद्धा करू शकता. कारण 2 किलो वजन कमी करणं हे मोठं आव्हान नाही आहे, ते आपल्याला सहज जमू शकतं. पण जर तुमच्यापैकी ज्याला असं करायचं असेल ना, त्याच्यासाठी काही टिप्स मी तुम्हाला देते माझ्याकडून, ज्या माझ्या अनुभवातून आलेल्या आहेत. सगळ्यात पहिली टिप की एका दिवशी सगळं बदली करायचा प्रयत्न करू नका. का माहिती आहे, आपल्या शरीराला ना एक सतत ग्लुकोज घेण्याची सवय झालेली असते. आपली बॉडी त्या पदार्थांमुळे छान फील करत असते, आपल्या मनालासुद्धा त्याची सवय झालेली असते. आणि जेव्हा आपण एक दिवस ठरवतो की नाही, मी अजिबात साखर घेणार नाही, पहिल्या दिवशी बॉडी तुम्हाला दाखवून देते की हा तुला थकवा जाणवतो आहे किंवा तुझी चिडचिड होते. पण पहिल्या दिवशी आपण स्वतः खूप मोटिवेट असतो ना, आपलं जे मन आहे ना ते आपल्याला हे सुद्धा सांगत असतं की तू ठरवलं आहे ना, आता तू साखर खायची नाही हा, काही झालं तरी खायची नाही. तर पहिला दिवस ठीकठाक जातो आपला, दुसरा दिवस पण कदाचित ठीकठाक जाईल, पण कदाचित तिसऱ्या दिवशी नाही रे बाबा, नाही होत आहे, जमत नाही आहे, सोड आता हे सगळं, असं सांगणारंसुद्धा हे मनच असतं. मग काय करायचं बरं? मग तिसऱ्या दिवशी आपण म्हणतो जाऊ दे, आपल्याच्याने होत नाही, कारण मला जमतच नाही, माझं शरीर फार थकल्यासारखं वाटतंय, मला थरथरायला होतंय, सोडून देऊया, म्हणून आपण क्विट करतो. हां, बरं वाटतं आपल्याला क्विट केल्यानंतर की जाऊ दे, आपलं जे आहे ना तेच खूप छान आहे. पण ते क्विट केलं आहे ना याचं गिल्टसुद्धा होत वाटतं की मी अजून थोडे दिवस तग धरायला हवा होता, असं सुद्धा वाटतं. म्हणूनच जेव्हा आपण असे व्हिडिओज बघत असतो तर आपण दुसऱ्या दिवशी ठरवतो, तर मी असं म्हणेन की असं नका करू. मग काय करायची गरज आहे, तर प्लॅनिंग करायची गरज आहे. तर दिवसात आपण जर 4 कप चहा घेतो आहे तर हळूहळू 2 कप चहावर आणा, मग 1 कप चहावर आणा आणि मग एक दिवस ठरवा की येस, आजपासून मी साखरेचा चहाच घेणार नाही. आता हे प्लॅनिंग नेमकं किती दिवस करावं, हे प्लॅनिंग तुम्ही तुमच्या मर्जीनुसार करू शकता. काही जणांना एक आठवडासुद्धा बस होतो की एका आठवड्यामध्ये मी कंट्रोल करू शकतो मी माझ्या सवयींना आणि येस या दिवसापासून मी ठरवेन. पण हां, असंसुद्धा होता की याचं लग्न आहे, ते लग्न जर आटपलं ना, म्हणजे तेव्हा भरपूर खाणं होईल काही काही गोड गोड, तर त्या दिवसानंतर मग मी करतो, किंवा हा येणारा हा जो सण आहे ना त्यानंतर मी करते, असं सुद्धा होतं. तर त्यामुळे आपणच ठरवायचं आहे की माझ्या सवयी कंट्रोल करण्यासाठी मला किती दिवस प्लॅनिंगची गरज आहे आणि ध्येय ठरवणं गरजेचं आहे की या दिवसानंतर मी साखरेचं काहीच खाणार नाही. म्हणून माझी दुसरी टिप आहे की ध्येय ठरवणे. <laughs> आता ध्येय ठरवणे म्हणजे नेमकं काय, की दिवस ठरवायचा आहे की येस आजपासून मी गोड खाणार नाही.
आता तुम्ही म्हणाल स्नेहाने फक्त 13 दिवस केले आहेत आणि ही आम्हाला एवढं सांगते. तर अजून एक गोष्ट मला इथे सांगायची आहे की हा माझा पहिला अनुभव नाही आहे, मी हे तिसऱ्यांदा केलेलं आहे. मी तिसऱ्यांदा पूर्णपणे साखर सोडलेली आहे. म्हणजे सगळ्यात पहिला माझा जो अनुभव होता तो मुद्दामून मी ते शेअर करेन की त्यावेळी माझ्या वडिलांना बरं नव्हतं आणि त्यावेळी मी असं ठरवलेलं की मी जोपर्यंत माझे वडील बरे होत नाही आहेत, त्यांना नीट वाटत नाही आहे, त्यांना छान वाटत नाही आहे, तोपर्यंत मी कोणत्याही प्रकारचं गोड खाणार नाही. आणि मी असं बोलून गेली भावनेच्या भरात आणि जवळजवळ त्यांना कम्प्लिटली बरं होण्यासाठी 4-4.5 महिने लागले. आणि 4-4.5 महिने अगदी मी पहिल्यांदाच ठरवलेलं आणि पहिल्यांदाच 4-4.5 महिने मी कोणत्याही पद्धतीतलं गोड खाल्लं नाही आणि ते माझं यशस्वी झालं आणि त्यामध्ये माझं 6 किलो वजन कमी झालं. पण त्यावेळेस व्हायचं काय की त्यावेळेस मी अशा कोणत्याही सवयी लावलेल्या नव्हत्या की मी इतके अंदाज खाईन, मी एवढंच खाईन किंवा मी 12 तासाचं फास्टिंग, हे असं मी काही केलं नव्हतं. पण ते मला जमलं. का जमलं? कारण त्यावेळेस माझे जे प्रेरणा होती ना ती माझे वडील होते, त्यांचं प्रेम होतं. आणि जेव्हा जेव्हा मला वाटायचं की नाही नाही मला जमत नाही आहे, मला थरथरायला होतं आहे, नाही माझ्या पोटात नीट जेवण गेलेलं नाही आहे, चला आपण लिंबू पाणी तरी पिऊन घेऊया, असं जेव्हा जेव्हा मला वाटायचं ना तेव्हा तेव्हा मी माझ्या वडिलांचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर यायचा आणि ते केवळ प्रेम होतं म्हणून मी स्वतःला मोटिवेट करू शकले 4 महिने. आणि जे मिळायचं ते मी खायची, तरीसुद्धा त्याचा खूप चांगला इफेक्ट माझ्यावर झाला की जवळजवळ 6 किलो वजन माझं कमी झालं. त्यानंतरसुद्धा एकदा मी त्यांच्याचसाठी मी असं केलं होतं, त्यानेसुद्धा मला फरक पडला होता. आता असं झालेलं की माझ्याकडे मोटिवेशन काही नव्हतं, पण माझं वाढलेलं वजन हेच मी स्वतःला मोटिवेट करत होते की नाही मला कमी करायचं आहे आणि मी हे करू शकले. म्हणजे सांगायचा उद्देश असा की मनाची जी ताकद असते ना आपली, ही खूप मोठी असते. आणि जेव्हा तुम्ही तुमच्या मनाला सांगता ना की हे तू करू शकते, तेव्हा येस, ती कोणतीही व्यक्ती असेल तरी ती करूच शकते. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हे ठरवणं की मला हे का करायचं आहे. हे जर तुमचा वाय खूप स्ट्रॉंग असेल की हे मला का करायचं आहे, तर तुम्ही ते ध्येय नक्की ठरवू शकता, तो दिवस नक्की ठरवू शकता आणि 13च काय असं कितीतरी दिवस कितीतरी महिने तुम्ही विदाऊट साखर राहू शकता, त्यात काही शंका नाही आहे. आता तिसरी टीप म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेन की अडचणी, की हे ठरवल्यानंतर येणाऱ्या अडचणी कोणत्या. म्हणजे आतापर्यंत मी सगळं पॉझिटिव्ह बोललेली आहे, निगेटिव्ह तुम्हाला काही सांगितलेलं नाही. पण जेव्हा आपण साखर सोडतो तेव्हा पहिल्याच दिवशी आपल्याला फार बेचैनी वाटते, कारण आपल्याला सवय असते ना सतत साखरेचं चहा किंवा काही घ्यायची. तर आपण काय करावं या दरम्यान, त्या संदर्भात मला सांगायचं आहे की पहिल्या दिवशी त्रास होतो आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा अति होण्याची शक्यता आहे. माझं पण असंच झालेलं की पहिल्या दिवशी मी मोटिवेशन मला होतं, त्या दिवशी तो दिवस चांगला गेला. दुसऱ्या दिवशी मला फार थरथरायला झालं, असं वाटलं की येस माझ्या शरीरातली शुगर लेवल फार कमी झालेली आहे. तर मी पटकन नंतर मी जेवून घेतलं आणि जेवून घेतल्यानंतर मी लगेच नॉर्मल झाले.
सांगायचा उद्देश असा की माझ्यासारख्या जर काही गृहिणी असतील ना, तर त्यांच्यासाठी ही विशेष माझं सजेशन आहे की जर तुम्ही असं करत असाल ना, करणार असाल तर आपली स्वतःची काळजी स्वतः घ्या. म्हणजे तुम्ही कोणालाच ऑर्डर सोडू शकत नाही की इतक्या इतक्या वाजता माझं जेवण तयार असलं पाहिजे. ही ऑर्डर तुम्हाला स्वतःलाच द्यायची आहे. अशा पद्धतीने मी साखर सोडलेली आहे आणि माझी पूर्ण जबाबदारी माझ्या स्वतःवर आहे. तर मी कोणतीही साखर नाही खाणार आहे, तर मला वेळेत जेवण मिळणं गरजेचं आहे आणि ती जबाबदारी तुम्ही स्वतःसाठी घ्या. बरेच वेळा असं होतं की स्पेशली एका गृहिणीचं की ती कोणाला कोणता नाश्ता आवडतो, कोणाला काय जेवण आवडतं आणि मग मी ते कसं बनवू यासाठी ती सगळं डोकं लावत असते, पण स्वतःसाठी ती वेळ काढत नाही आणि स्वतःसाठी ती करायलाही बघत नाही. तर माझ्या सखींना मी स्पेशली सांगेन की वेळेत जेवून घ्या, लवकर जेवून घ्या. असं करू नका की मला थरथरायला होतं, जाऊ दे मी साखर पाणी घेते जरा किंवा लिंबू पाणी घेते जरा मला बरं वाटेल. असं करून तुम्ही तुमचं जे टार्गेट आहे ना ते मध्येच थांबवणार आहात. त्यामुळे असं प्लीज करू नका. म्हणूनच जेवण तयार ठेवा, जेणेकरून तुम्ही लगेच जेवू शकता आणि तुम्हाला थोडं फील चांगलं होऊ शकेल. दुसरी गोष्ट, मी इथे घाबरवत नाही आहे, पण जेव्हा आपल्या जो जेवणाचा जो इंटेक कमी होतो ना, म्हणजे मी ज्या दिवशी कमी जेवले होते त्या दिवशी मला हा खरा त्रास झाला. त्यामुळे भले तुम्ही 3 वेळा जरी जेवला असाल ना तरी 3दा पोटभर जेवणं गरजेचं आहे. तुम्ही जे काही खाल ते पोटभर खाल्लं पाहिजे. तर मला खात्री आहे की तुम्हाला असा कोणताही त्रास होणार नाही. त्यामुळे जर तुमच्यापैकी कोणाला वाटत असेल की येस स्नेहाने घेतलं तसं चॅलेंज आपण पण घेऊया, तर नक्कीच या व्हिडिओच्या खाली जो कमेंट बॉक्स आहे तिथे कमेंट करा की येस मी हे 13 दिवसाचं चॅलेंज घेतलेलं आहे. आणि 13 दिवसानंतर त्याच कमेंटखाली तुमचं जे काही तुमच्यामध्ये झालेले बदल आहेत ते लिहा. मी परत एकदा सांगते की मी डॉक्टर नाही आहे, हा माझा अनुभव मी शेअर केलेला आहे. प्रत्येकाची बॉडी वेगळी आहे, प्रत्येक बॉडी वेगवेगळ्या पद्धतीने रिॲक्ट करत असते. माझं वजन 2 किलो कमी झालं, कदाचित तुमचं वजन त्याहीपेक्षा कमी होऊ शकतं किंवा फारसं कमी होणारही नाही. पण मला सांगायचं एवढंच आहे की जेव्हा आपण अशा गोष्टी करत असतो, उत्तम डाएट घेतो, छान झोप घेतो आणि फ्रेश राहायचा प्रयत्न करतो आणि त्याहीपेक्षा स्वतःहून स्वतःसाठी काहीतरी एक तरी गोष्ट करत असतो ना, तेव्हा आपल्या शरीरावरती आणि मनावर खूप चांगला बदल होतो. आणि म्हणूनच स्वतःला छान म्हणण्यासाठी, स्वतः मी माझ्यासाठी खूप स्पेशल आहे हे जाणवून देण्यासाठी ना स्वतःसाठी काहीतरी एक गोष्ट केली पाहिजे आणि ती गोष्ट तुम्ही सुरुवात करा. कदाचित या व्हिडिओमुळे तुम्हाला मोटिवेशन मिळेल, मला आशा आहे. आणि जर असं वाटत असेल ना तर मला प्लीज कमेंटद्वारे तुमची मतं कळवा आणि असं ज्यांनी ज्यांनी चॅलेंज घेतलं आहे त्यांनी पण असं कमेंटमध्ये मला सांगा. तुमच्या कमेंटची मी वाट बघते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि मी तुमच्या कमेंटची वाट बघते.